छावा पदाधिकारी मारहाण प्रकरणातील मुख्य आरोपी सूरज चव्हाण अखेर पोलिसांना शरण. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याकडून मारहाणीचे प्रकरण रविवारी घडले होते. या प्रकरणी लातूरच्या विवेकानंद पोलीस ठाण्यात अकरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणातील नऊ जणांना आतापर्यंत ताब्यात घेऊन कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात आली असल्याची माहिती लातूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांनी दिली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी राष्ट्रवादी काँग्रेसचा युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण याला आज पहाटे चार वाजता विवेकानंद पोलिसांना शरण आलाय. या प्रकरणी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून घेण्यात आल्याची माहिती उपविभागीय अधिकारी रणजित सावंत यांनी दिली आहे.
सदरचा गुन्हा हा रविवारी दाखल करण्यात आलेला होता. एकूण दहा आरोपी होते. त्यामध्ये आज अखेरपर्यंत यातील मुख्य आरोपी सूरज चव्हाण आणि इतर नऊ आरोपींच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच एक आरोपी विषयी तपास चालू आहे. तसेच सदर आरोपीविरुद्ध यापुढे पुढेही बी एन एस एस एकशे सव्वीस प्रमाणे कारवाई करणार आहोत.
सर, किती जण ताब्यात घेतले? आता किती जणांना हे केलं?
आता आज अखेर एकूण नऊ जण नऊ जणांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे.
बरं, सूरज चव्हाणला रात्री किती वाजता ताब्यात घेण्यात आलं आणि किती वाजता सोडलं?
सूरज चव्हाण रात्री साडेचार वाजता पोलीस स्टेशनला हजर झालेला आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.